ब्रेकनंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आणि एक मोठी बातमी, उपचारानंतर गोविंदाची पहिली प्रतिक्रिया आता समोर आलेली आहे. गोविंदानं म्हटलंय की माझ्या पायातनं गोळी आता काढण्यात आलेली आहे आणि मी बरा असल्याचं त्यानं त्याच्या सगळ्या फॅन्सना आश्वस्त केलंय. उपचार करणाऱ्या डॉक्टरांचे सुद्धा आभार मानलेले आहेत गोविंदानं. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. उपचारानंतर गोविंदानं पहिली प्रतिक्रिया दिलेली आहे. माझ्या पायातनं गोळी काढली, मी बरा आहे असं त्याने आपल्या फॅन्सला आश्वस्त केलेलं आहे आणि सोबतच उपचार करणाऱ्या डॉक्टरांचे सुद्धा आभार गोविंदानं मानलेले आहेत. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघतोय. पहाटे 4:45 वाजता ही खरं घटना घडलेली होती. अंधेरीतल्या क्रिटिकेअर रुग्णालयात गोविंदावर उपचार सुरू होते आणि उपचार करणाऱ्या डॉक्टरांचे आभार गोविंदाने मानले आहेत. दरम्यान गोविंदाने नेमकी काय पहिली प्रतिक्रिया दिली आमच्याकडे बघूया.
मैं हूं govinda. आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी पर वो निकाल दी गई है. मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है, आप लोग का धन्यवाद, प्रणाम.
तर आपण गोविंदानं फोनवरून दिलेली ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे. उपचारानंतर गोविंदाची ही पहिलीच प्रतिक्रिया आहे.
नमस्कार, प्रणाम. मैं हूं govinda. आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी पर वो निकाल दी गई है. मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है, आप लोग का धन्यवाद. नमस्कार, प्रणाम. मैं हूं govinda. आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी पर वो निकाल दी गई है. मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है, आप लोग का धन्यवाद, प्रणाम. नमस्कार, प्रणाम. मैं हूं govinda.
भाग्यश्री प्रधान आचार्य आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. भाग्यश्री, NDTV मराठीला एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिलेली आहे गोविंदानं, आता तो बरा असल्याचं त्यानं म्हटलंय. आपल्याकडे काय अपडेट्स आहेत?
नक्कीच govinda सकाळी जेव्हा कामाला बाहेर जात होते तेव्हा त्यांची स्वतःची जी पिस्तूल आहे ती साफ करत होते आणि घाई गडबडीत साफ करत असताना ती चुकून मिसफायर झाली आणि त्याची गोळी जी आहे ती त्यांच्या गुडघ्याला लागली. त्याच्यानंतर एकच गोंधळ झाला. त्यावेळेला ते घरात एकटेच होते, मात्र त्यांच्या बंगल्याबाहेरचे जे कर्मचारी होते त्यांनी त्यांना तात्काळ क्रिटिकेअर रुग्णालय जे आहे अंधेरी इथे तेथे घेऊन जाण्यात आलं त्यांना आणि त्यांच्यावर उपचार देखील करण्यात आले. आता जर आपण बघितलं तर स्वतः गोविंदांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की त्यांच्यावर उपचार झालेले आहेत, शस्त्रक्रिया झालेली आहे, गोळी काढून टाकण्यात आलेली आहे आणि ते आता बरे आहेत. जे प्रेक्षक आहेत, जे त्यांचे फॅन्स आहेत, त्यांची जी प्रार्थना आहे ती कामी आलेली आहे आणि त्याबद्दल त्यांनी त्यांना धन्यवाद देखील दिलेले आहेत. यावेळी डॉक्टरांचे देखील govinda यांनी आभार मानलेले पाहायला मिळतात. अजूनही त्यांना थोडं आरामाची गरज असल्याची माहिती जी आहे ते डॉक्टर देत आहेत, मात्र काळजीचं कुठलंही कारण नसल्याचं देखील डॉक्टरांनी सध्या सौरभ सांगितलेलं आहे.
भाग्यश्री, यावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद आपण दिल्या सविस्तर अपडेटसाठी. आणि आपण पुन्हा एकदा ऐकूया NDTV मराठीकडे गोविंदानं उपचारानंतर खास पहिली प्रतिक्रिया काय दिली आहे.
नमस्कार, प्रणाम, मैं हूं govinda. आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी पर वो निकाल दी गई है. मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है, आप लोग का धन्यवाद, प्रणाम.
तर आपण बघतोय की NDTV मराठीला गोविंदानं एक्सक्लुझिव्ह प्रतिक्रिया दिलेली आहे. उपचारानंतर पहिल्यांदाच NDTV मराठीकडे गोविंदानं आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. आपल्या सगळ्या फॅन्सना आश्वस्त केलं, माझ्या पायातनं गोळी काढली, मी बरा आहे असं गोविंदाने म्हटलंय आणि सोबतच उपचार करणाऱ्या डॉक्टरांचे सुद्धा आभार मानलेले आहेत. आपण बघतोय की उपचार करणाऱ्या डॉक्टरांचे आभार मानतानाच त्यांनी सगळ्या फॅन्सचे सुद्धा आभार मानलेले आहेत. आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद, गुरूंचा आशीर्वाद असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. पुन्हा एकदा आपण ऐकणार आहोत NDTV मराठीकडे गोविंदानं काय प्रतिक्रिया दिली.
नमस्कार, प्रणाम, मैं हूं govinda. आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी पर वो निकाल दी गई है. मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है, आप लोग का धन्यवाद, प्रणाम.